नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला बारा ते तेरा वर्षाच्या मुलीचा ब्लाऊज कसा शिवायचा ते पाहणार आहोत आणि मी मुंडा किती घ्यायचा, शोल्डर किती घ्यायचा हे मी सविस्तर सांगणार आहे. तर ब्लाऊज शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर बघा, हा ऑर्गेन्झाचा मी कपडा आणलेला आहे, याचा ब्लाऊज शिवायचा आहे आणि हे मी अस्तर घेतलेलं आहे. तर ऐंशी सेंटीमीटर अस्तर आहे. तर इथे बघा, डबल फोल्ड मी कपडा घेतलेला आहे. तर ही बंद बाजू आहे, आपल्याला बंद बाजूकडून बॅकचं माप टाकायचं आहे. तर इथे पाहू शकता, छाती आहे सत्तावीस, कंबर आहे पंचवीस, पूर्ण उंची आहे अकरा, मागचा गळा आहे व्ही, मागचा गळा नऊ आहे आणि व्ही गळा शिवायचा आहे. पुढचा गळा आहे पाच, मुंडा घ्यायचा आहे पाच आणि बाही पण आपल्याला साडेचार ते पाच इंच घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे घ्यायचा आहे. मुलीचं माप घ्यायचं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. याच्यामध्ये थोडेफार कमी जास्त माप असू शकतात. तर आपल्याला टाकायचं आहे पूर्ण ब्लाऊजच्या उंचीचं माप, एक इंच माप वाढून घ्यायचंय. तर इथे बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची आहे अकरा आणि एक इंच शिलाईसाठी वाढून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला ही लाईन सरळ पुढे आखून घ्यायची. त्यानंतर बघा, आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे पाच इंच. तर व्ही गळा आहे, तर आपल्याला इथे गळा रुंदी जास्त लागते म्हणून मी पाच इंच शोल्डर घेतलेला आहे. तुम्ही साडेचार किंवा पावणे पाच इंच घेऊ शकता. तर मुंडा खोली घ्यायची आहे आपल्याला पाच इंच. तर इथं पण बरोबर आहे का ते बघायचंय आणि आपल्याला ही सरळ लाईन पुढे आखून घ्यायची. तर इथे बघा, आपली छाती आहे सत्तावीस, तर सत्तावीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर बघा, असा डबल टेप फोल्ड करून घ्यायचा आहे. तर सत्तावीसच्या निम्म करायचा आहे आपल्याला, तर साडेतेरा आणि साडेतेराच्या निम्म घ्यायचा आहे. तर आपलं माप आलं आहे पावणे सात इंच. तर आपल्याला सात इंच घ्यायचं आहे. पाव इंचने काही फरक पडत नाही, कारण लहान मुली असतात, तर आपल्याला ते माप वाढूनच घ्यायचं असतं, जेणेकरून तो ब्लाऊज जास्त दिवस घालता यावा. तर आपल्याला घ्यायचं आहे सात इंच आणि त्यापुढे दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायची.
तर ही आपल्याला लाईन सरळ खाली आखायची आहे. लहान मुलीचा ब्लाऊज असतो त्याच्यामुळे आपल्याला वाढतच माप घ्यायचं आहे आणि शिलाई मार्जिन जास्त सोडायची. तर आपल्याला इथे घ्यायचं आहे बॅकच्या मुंड्याचं माप सव्वा इंच आणि फ्रंटच्या मुंड्याचं घ्यायचं आहे पाऊण इंचच्या अंतरावरनं. तर आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने द्यायचा आहे. तर पहा, आणि आपल्याला गळा रुंदीचं माप टाकायचं आहे. तर व्ही गळा आहे म्हणून मी इथे अडीच इंच अंतर घेतलेला आहे. तर आपल्याला नॉर्मल गोल गळा, चौकोनी गळा असेल तर सव्वा दोन इंच घ्यायचंय. आणि आपली गळ्याची उंची आहे नऊ. तर आपल्याला ही लाईन अशी तिरकी आखून घ्यायची. तर आपल्याला इथे थोडंसं असं थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचा आहे. आता आपला बॅक आखून झालेला आहे. तर हे आपण कट करून घेऊयात. गळा आताच कट करायचा नाहीये. तर आता आपल्याला इथे फ्रंटचं माप टाकायचं आहे. तर पाहू शकता हे माप आपल्याला आहे तसं आखून घ्यायचंय. पाव इंच अंतर वाढवून घ्यायचंय. तर बघा मी इथे पाव इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लगेच फ्रंटच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे पहा या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. तर आपल्याला इथे टाकायचं आहे गळा रुंदीचं माप. इथे पण आपल्याला अडीच इंचच घ्यायचं आहे. तर पाहू शकता, तर ह्या लाईनीपासून आपल्याला घ्यायचं आहे अडीच इंच आणि फ्रंटचा गळा आहे पाच इंच, खाली पण आपल्याला अडीच इंचच घ्यायचंय. आणि आपल्याला इथे गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे पहा या पद्धतीने. आणि हे आता कट करून घ्यायचंय.
तर ही बॅक आहे आणि हे फ्रंट आहे. आता आपण मेन फॅब्रिकवर कट करून घेऊयात. बॅकचं आणि फ्रंटचं माप ठेवून असं आपल्याला कट करून घ्यायचंय. कपडा जरा सुळसुळीत आहे म्हणून तो घसरतोय, तर त्याला पिना लावून घ्यायच्या. तर हे आपलं कट करून झालेलं आहे. आता आपण बाही कट करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. तर हे आपले चार फोल्ड झालेला आहे. तर आपल्याला ह्या कोपऱ्यामधून आपल्याला माप टाकून घ्यायचे. तर आपल्याला बाही घ्यायची आहे पाच इंच. तर बघा आपल्याला अम्ब्रेला बाही करायची आहे, तर इथे घ्यायचं आहे पाच इंच. तर आपल्याला हे असं कट करून घ्यायचंय. तर बघा ही आपली बाही आहे. तर आपले हे कट करून झालेलं आहे. तर आता आपल्याला डबल लेअर शिवायचा आहे. तर आपल्याला चार इंच घ्यायचंय. तर ह्या पद्धतीने आपल्याला नंतर कट करायचं आहे. आणि आता आपल्याला इथे मध्यभागी फोल्ड केलं होतं तिथे खून करायची आहे. आपल्याला अर्धा इंच इथे शिलाईमध्ये जाणार आहे. आणि आपल्याला इथून असा हा मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता साडेआठ आलेला आहे आणि आपल्याला साडेआठच्या निम्म करायचं आहे. तर साडेआठच्या निम्म सव्वा चार इंच. तर मध्यभागापासून आपल्याला खाली सव्वा चार इंच पर्यंत घ्यायचं आहे. बघा इथे येत आहे. आणि इथे आपल्याला थोडंसं कमीच घ्यायचं आहे चार इंच, कारण खाली जास्त जात आहे म्हणून. आणि आपल्याला इथे तर याचा मध्य घ्यायचा आहे आणि आपल्याला असा गोल आखायचा आहे.
आणि आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे नंतर आपल्याला असं थोडंसं कट करायचं आहे. तर पाहू शकता, आधी आपण कपडा कट करून घेऊया. इथे आपल्याला अम्ब्रेला बाही शिवायची आहे, तर मी अम्ब्रेला बाही कट करून घेतलेली आहे. तर त्याचा सेपरेट व्हिडिओ मी टाकणारच आहे. मी इथे चार फोल्ड कपडा घेतलेला आहे आणि आपले एक लेअर कट करून झालेला आहे. त्यानंतर दुसरी लेअर कट करायचं आहे. दुसरी लेअर कट करण्याच्या आधी आपल्याला एक इंच अंतरावर पेपर कट करून घ्यायचा आहे आणि नंतर दुसरी लेअर कट करायची. तर बघा, इथे पण मी चार फोल्ड कपडा घेतलेला आहे. इथे पाहू शकता, असं ठेवून आपल्याला पिन लावून घ्यायची, कारण तसंच पेपर ठेवला तर आपल्याला ते आखता येत नाही आणि तो कपडा जरा असा फुगतोय ऑर्गेन्झाचा असल्यामुळे, त्याच्यामुळे पिना लावून घ्यायच्यात आणि बाही कट करायची. आणि पातळ पण आहे कपडा.
बघा, इथे चार लेअर
कट करून झाले आहेत आणि ते असं एकावर एक ठेवून घ्यायच्यात. आणि जो मी मधला गोल कट करून घेतलेला आहे तो आपल्याला आता कापडावरती कट करून घ्यायचा आहे आणि याला पिको करून घ्यायचा आहे. इथे पिक शिलाई मारायची नाही, पिकोच मारला तर छान दिसतो. तर आपल्याला पिको करून घ्यायचा आहे. आधी आपण आता बॅक शिवून घेऊयात. इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. इथे आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. तर पहा, मी गळ्याची उंची नऊ इंच घेतली आहे आणि गळ्याची रुंदी अडीच इंच घेतली. तर आपल्याला वी गळा शिवायचा आहे, त्याच्यामुळे अशी लाईन आखून घेऊन आपल्याला थोडासा वीचा आकार द्यायचा आहे आणि उरलेला जास्तीचा कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्याही बाजूला आपल्याला खडूनी वी गळा आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अस्तरवरती ठेवून इथे शिलाई मारून घ्यायची आणि जास्तीचा कपडा कट करायचा आहे. साईडला जो जा-, जास्त आपण कपडा ठेवला आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आणि शिलाई मारायची.
आपल्याला बॅकला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय आणि गळ्याच्या मध्यभागी आपल्याला खून करायची आणि कॅनव्हास पेपरला पण खून करायची. तर आपल्याला जो आपण कॅनव्हासचा पॅच तयार केलेला आहे तो आपल्याला असा सुलट बाजूने ठेवायचा आहे आणि त्याला अशा पिना लावून घ्यायच्यात. आणि आता जसं आपण खडूनी खून करून घेतली आहे त्याच्यावरती शिलाई मारायची. आणि थोडंसं अंतर सोडून आपल्याला मधला कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि आता हे पलटवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरनं शिलाई मारून घ्यायची. बॅकचे टक्स मारून घ्यायचे. तर इथे पहा मी दोन्ही बाजूला बॅकचे टक्स मारून घेतलेत. तीन ते साडेतीन इंचची उंची ठेवायची आहे टक्सची. आणि आता आपल्याला बटरफ्लाय फूल तयार करायचं आहे. तर आपल्याला असा गोल कापून घ्यायचा आहे आणि ते आपल्याला डबल कापायचा आहे. तर इथे पहा या पद्धतीने मी गोल कट करून घेतलेला आहे. मी अंदाजेच कट केलेला आहे. आणि आता आपल्याला अशी गोल राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची. ह्याचं फूल खूप छान दिसतं. आणि उरलेला कपडा असा कट करायचा आहे. इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे आता सुलट बाजूने करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सुईच्या साहाय्याने आपल्याला असं प्लेट्स करून घ्यायच्यात आणि तिथे आपल्याला धाग्याने असं पॅक करून घ्यायचं आहे.
मी ते स्टिच ओपनर घेतलेला आहे आणि त्याला असं सुलट करून घेतलंय. तर पहा आपल्याला इथे असं एकावर एक ठेवून शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला याच्यापेक्षा लांब हवं असेल तर तुम्ही करू शकता. तर मी छोटंसंच केलेलं आहे. इथे आपल्याला सुईच्या मदतीने असं फूल लावून घ्यायचंय. तर आपला बॅक तयार झालेला आहे. आता फ्रंट बाजू शिवून घेऊयात. तर फ्रंट बाजूला आपल्याला आधी अस्तर जोडून घ्यायचंय. अस्तर जोडण्याच्या आधी आपल्याला फ्रंटचा जो गळा आहे तो असा शिलाई मारून घेऊन पलटवून घ्यायचा आहे. तर इथे पहा या पद्धतीने मी शिलाई मारून घेतली आहे आणि पलटून घ्यायचंय. तर खाली पण मी शिलाईच मारणार होते, पण तो कपडा जरा असा फुगतोय त्याच्यामुळे ते खाली शिलाई मारायला काही जमलं नाही, म्हणून मी खाली कमरेला पट्टीच लावून घेणार आहे. तर हे ते आपल्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. तर बघा मी दोन्ही अस्तर जोडून घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला आता हुकलूक पट्टी लावून घ्यायची. तर नेहमीप्रमाणेच आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे. इथे बघा आपल्याला हुकपट्टी लावून घ्यायची. तर हुकपट्टी लावताना आपल्याला काय करायचंय, गळा पलटून घेतल्यामुळे वरनं अर्धा इंच अस्तरचा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतर शिलाई मारायची असे या पद्धतीने. तर नेहमी आपण खालनं फोल्ड करत असतो, पण गळा पलटून घेतल्यामुळे मी वरच्या बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला कमरेला टक्स मारून घ्यायचे. आपले टक्स हे अर्धा इंचचे आहेत आणि उंची तीन ते साडेतीन इंच ठेवायची. टक्स मारून झाल्याच्या नंतर एक सव्वा इंचची पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे आणि ती आता आपल्याला कमरेला लावायची. जसं की आपण नेहमीप्रमाणे बॅकला लावतो त्याच पद्धतीने फ्रंटला लावायची आहे. आणि ते हात शिलाई करायची किंवा मग नाही केली तरी चालेल.
इथे फ्रंट बाजू शिवून झालेली आहे. आता आपल्याला बॅक आणि फ्रंट जोडून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूचे शोल्डर आपल्याला याच पद्धतीने जोडायचे आहेत. आणि आता आपल्याला बाही जोडायला घ्यायची. तर बघा मी इथे पिको करून घेतलेला आहे आणि असं एकावर एक ठेवून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. तर इथे पाहू शकता कपडा जरा सरकतोय, त्याच्यामुळे शिलाई मारायला थोडंसं अवघड जातंय. तर आपल्याला असं शिलाई मारून घ्यायची, त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूने कट करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला मुंड्याला पुरतंय का ते बघायचंय असं जोडून. जर नसेल पुरत तर आपल्याला थोडंसं अजून असं या पद्धतीने कट करून घ्यायचंय. थोडंसं कमी पडत होतं म्हणून मी हे असं कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला मध्यभागापासून बाही जोडायला घ्यायची. बघा मी असं बरोबर धरलेलं आहे आणि शोल्डरच्या मध्यभागापासून बाही जोडायला घेतली आहे. जी छोटी लेअर आहे ती खालच्या बाजूने घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने लहान मुलींचा ब्लाऊज शिवणं म्हणजे असं काही अवघड नाहीये, फक्त आपल्याला माप कमी घ्यायची असतात. तर आपल्याला जसं आपण अठ्ठावीस तीस साईजचा ब्लाऊज शिवतो त्याच पद्धतीने आपल्याला लहान मुलींचा ब्लाऊज शिवायचा आहे. एवढंच की आपल्याला वन टक्सचा ब्लाऊज शिवायचा आहे. त्याला प्रिन्स कट वगैरे जरी आपण शिवला तरी ते लहान मुलींना काही छाती नसते, त्याच्यामुळे तो ब्लाऊज न प्रिन्स कटमध्ये शिवला किंवा वन टक्समध्ये शिवला तर बसणार आहे सेमच. तर मी वन टक्सच ब्लाऊज शिवलेला आहे. तर इथे आपली बाही अगदी परफेक्ट बसलेली आहे आणि मी याच पद्धतीने दुसरी बाही जोडून घेतली आहे. तर पाहू शकता खूप छान अशा उडत्या बाह्या झाल्या आहेत. बघा, ब्लाऊज खूप छान झालेला आहे. इथे आपला ब्लाऊज तयार झाला आहे आणि ब्लाऊज घालूनही बघितलाय, खूप छान बसला आणि खूप सुंदर दिसतोय. तर पाहू शकता कसा वाटला ब्लाऊज, नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.